नेहमी नेहमी तुम्ही जर मिक्स पिठाचे थालीपीठच करत असाल तर एकदा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. म्हणजे नेहमी तेच तेच थालीपीठ न करता एकदा या पद्धतीने नाश्ता तुम्ही बनवलात ना तर मुलांना काही मोठ्यांना देखील नक्की आवडेल. आणि हा नाश्ता तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये किंवा सकाळच्या नाश्त्यामध्येही घेऊ शकता आणि झटपट होणार आहे, हेल्दी आहे आणि टेस्टी आहे. तर हा नाश्ता कसा करायचा, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर एक वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये साधारण 2 चमचे इतकं तांदूळ घेतलेलं आहे. रेग्युलर कोणतंही तांदूळ इथे वापरू शकता आणि इथे माझ्याजवळ मिक्स डाळी आहेत त्यामुळे या मी घेतलेल्या आहेत. एखाद दोन डाळा तुमच्याकडे कमी जास्त असेल तरी काही हरकत नाही आहे. हे देखील 2-2 चमचे यामध्ये घालून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हे आपल्याला साधारण 10-15 मिनटं भिजत ठेवायचं आहे. तर या डाळी भिजतायत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. एक परात घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला पिठं ॲड करून घ्यायची आहे. तर मी काय केलं, 1.5 कप इतकं गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे आणि यामध्येच अर्धा कप बाजरीचं पीठ, अर्धा कप ज्वारीचं पीठ आणि यामध्ये मी एक्स्ट्राचं म्हणून मक्याचं पीठ देखील ॲड केलेलं आहे. हे साधारण 2-3 चमचे इतकं असेल. आणि बेसन पीठ देखील ॲड केलेलं आहे. बेसन पीठ देखील 2-3 चमचे इतकंच आहे. आता काही मसाले ॲड करून घेऊया. काळे तीळ ॲड करून घेतलेले आहेत, चिली फ्लेक्स घालून घेतलेले आहेत. 1 चमचाभर ओवा घेतलाय, तो हातावर असा चोळून घालून घ्यायचा म्हणजे याची टेस्ट छान येते. 1 चमचा इतके कच्चे जिरे घेतलेले आहेत, ते देखील हातावर असे थोडेसे कुस्करून ॲड करून घ्यायचे आहे. आणि आता यामध्ये आपले बेसिकचे मसाले म्हणजे हळद घालून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि इथे मी तिखटचा देखील वापर करणार आहे, त्यामुळे तिखट तुमच्या आवडीनुसारच घालून घ्यायचं आहे. इथे मी साधारण 1 चमचा इतकं तिखट घालून घेतलं आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट देखील घालून घेतलेली आहे. त्यामुळे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. 1 वाटी इतकी स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घेतलेली मेथी, अर्धी वाटी इतके वाटाणे घेतलेले आहेत. आणि आता आपण ज्या स्वच्छ धुवून डाळी 10-15 मिनटं भिजत ठेवल्या होत्या ना, ते यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आणि इथे मी चण्याची डाळ ना अगोदरच भिजत ठेवली होती, साधारण 2 चमचे देखील चण्याची डाळ होती, ती यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आणि 1 चमचाभर साधारण तेल ॲड करून घ्यायचे आणि अर्धा चमचा इथे खाण्याचा सोडा मी घालून घेतलेला आहे. तेलाऐवजी तुम्ही इथे तूपही वापरू शकता. आता सगळं छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे मी जे पिठं वापरलेली आहेत ना, ती तुमच्या अंदाजाने कमी जास्त केली तरी काही हरकत नाही आहे. फक्त गव्हाच्या पिठाचं प्रमाण जे आहे ना ते थोडंसं इतर पिठापेक्षा जास्त ठेवायचं.
म्हणजे बाइंडिंगला मदत होते. आणि ज्या काही भाज्या आणि मसाले आहेत ना ते तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त केले तरी काही हरकत नाही आहे. आता सगळं अगोदर आपण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालायचे आणि याचं आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. इथे तुमच्याजवळ जर भाजणीचं पीठ असेल ना तरी बेस्टच आहे. फक्त गव्हाचं पीठ ॲड करायचं आणि आपण जी चकलीची भाजणी करतो ना ते पीठ देखील तुम्ही यामध्ये ॲड करून घेऊ शकता. बऱ्याच वेळा मी ना भाजणीचं पीठ शिल्लक असतं ना तेव्हाच हे करत असते. तर आता माझ्याजवळ पीठं आहेत त्यामुळे या पद्धतीने मी सगळी पीठं मिक्स करून घेतलेली आहे. आता छान आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. पीठ मळताना थोडंसं मी घट्टसरच पीठ मळून घेतलेलं आहे. आता थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे पीठ आहे ना ते थोडंसं सॉफ्ट होईल. तेल लावून झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा 2-3 मिनटं मळून घेतलं आहे. आता इथे पाहू शकता बऱ्यापैकी असं सॉफ्ट इथे मी मळून घेतलं आहे. जास्त हार्ड नाही आणि जास्त सॉफ्टही नाही, मीडियम स्वरूपाचं इथे मळून घेतलेलं आहे. आता लगेच काय करायचं आहे, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने इथे आपल्याला वडे थापून घ्यायचे आहेत. तर इथे मी या पद्धतीने मेदूवडे ज्या पद्धतीने असतात ना तसे इथे वडे थापून घेतलेले आहेत. तुम्हाला असे वडे थापायचे नसतील ना तर असे मुटकेही तुम्ही करून घेऊ शकता. आमच्या लहानपणी आमच्या आई असे मुटकेच आम्हाला करून द्यायची. तर मुटके दिले तर आजकालच्या मुलांना ते मुटके वेगळेच दिसतात, त्यामुळे ते मुटके फारसे आवडीने खाणार नाही. त्यामुळे इथे सगळ्या पिठाचे मी असे ना मेदूवडे करून घेतलेले आहेत. आता सगळे झाले की हे आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी चाळणी घेतली, चाळणीला तेल आणि ग्रीस करून घेतले आणि हे वडे आपल्याला यावर असे ठेवून घ्यायचे आहेत आणि साधारण 20 ते 25 मिनटं हे आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहेत. स्टीम करण्यासाठी गॅसवर मी अर्ध पातेलं पाणी घेतलेलं आहे आणि यावर आपल्याला ही चाळणी ठेवून द्यायची आणि मीडियम गॅसवरच 20 मिनटं स्टीम करून घ्यायचे आहेत. तर एखाद्या वेळेस तुम्ही चेकही करून घेऊ शकता, 5-10 मिनटं इकडे तिकडे होऊ शकतात, पण कच्चे राहता कामा नये. आता हे छान मी 25 मिनटं स्टीम करून घेतलेले आहेत. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थोडंसं नॉर्मल आपल्याला हे करून घ्यायचे आहेत. तर इथे बऱ्यापैकी नॉर्मल झाले की हे आपण असेही खाऊ शकतो. थोडेसे कोमट गरम असले ना तर काय करायचं, यावर ना तुपाची धार सोडायची आणि हे असेही खायला दिले ना तर खूपच भन्नाट आणि टेस्टी लागतात. पण आपण काय करणार आहोत, हे मुटके ना वेगळ्या पद्धतीने सर्व करून घेऊया. म्हणजे इथे मी मुटके सर्व करण्यासाठी ना आमटी करून घेतलेली आहे, म्हणजे थोडक्यात जे डाळ तडका असतो ना तो इथे मी करून घेतलेला आहे आणि हे मुटके यासोबत मी सर्व करणार आहे. तर हे खायचे कसे, ज्या पद्धतीने आपण बट्टी खातो ना, म्हणजे बट्टी जेव्हा आपण चुरतो आणि त्यावर आपण डाळ तडका सर्व करतो त्या पद्धतीनेच हे वडे देखील आपल्याला सर्व करून खायचे आहेत. इतके भन्नाट आणि टेस्टी लागतात ना, कुस्करून खाण्यात जी मजा आहे ना ती वेगळी कशातच नाही आहे. तर इथे आपले सर्व मुटके किंवा वडे तयार करून झालेले आहेत. तर नेहमी तुम्ही जर एकाच पद्धतीने थालीपीठ करत असाल, एकदा या पद्धतीने पारंपरिक असे मुटके तयार करून पहा.
नक्की सर्वांना आवडतील. हेल्दी आणि टेस्टी असे साधे सिंपल मुटक्यांची रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला हाईप करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.